समाजवादी पक्षाचे आमदार Abu Azmi हे नेहमीच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. याआधीही त्यांनी औरंगजेबावरून वादग्रस्त वक्तव्य केले होते. सध्या राज्यात हिंदू मुस्लिम वाद सातत्याने होताना दिसत आहेत. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात 26 पर्यटकांना धर्म विचारून मारण्यात आले. त्यानंतर आता बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील दुर्गाडी किल्ल्यावर नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधव एकत्र येतात. तिथे देखील आंदोलन करण्यात आले. हे सगळं सुरू असतानाच आता 22 जून रोजी सोलापुरात वारी संदर्भात Abu Azmi यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात त्याची चांगलीच चर्चा रंगली. अनेक राजकीय नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आणि त्यांच्या त्या वक्तव्यामुळे त्यांनी माफी देखील मागितली. पण नेमकं Abu Azmi असे काय म्हणाले, त्यांच्या माफीमध्ये त्यांनी काय म्हटले आहे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. समाजवादी पार्टीचे आमदार Abu Azmi यांनी वारी आणि नमाज पठण यावर एक विधान केलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची पालखी सध्या पुण्याच्या दिशेने पंढरपूरकडे प्रस्थान करीत आहे. त्यावेळी पुण्यातून येताना काही लोकांनी आझमी यांना सांगितलं, लवकर जा, अन्यथा पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. यावर Abu Azmi यांनी रस्ता जाम होतोय पण आम्ही कधी तक्रार केली नाही असे वादग्रस्त वक्तव्य केले. आजपर्यंत कोणत्याही मुस्लिम व्यक्तीने रस्त्यावर उत्सव का साजरे केले जातात याची तक्रार केली नाही आणि त्यांच्या या विधानाची आता महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे. हिंदूंचे सण साजरे केले जातात तेव्हा मुसलमान व्यक्ती विरोध करत नाही, मात्र मुसलमानांनी नमाज पठण केल्यावर तक्रारी केल्या जातात. मशिदीबाहेर नमाज पठण केले जाऊ देत नाही. आम्ही हिंदू बांधवांसोबत खांद्याला खांदा लावून चालतो, पण ज्यावेळेस मशिदीमध्ये नमाज पठण केले जाते त्यावेळी यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणतात, बाहेर जर नमाज पठण केले तर पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग परवाना रद्द केला जाईल. वारीमुळे रस्ता जाम होतो, आम्ही कधी त्याला मनाई केली नाही, परंतु जाणून बुजून मुस्लिम बांधवांना नमाज पठण करण्यासाठी जमीन दिल्या जात नाहीत, अशी खंत आझमी यांनी काल बोलून दाखवली होती. यावर आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली असून मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी आझमी हे नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करीत असतात, वादग्रस्त विधान केल्यावर प्रसिद्धी मिळते असे त्यांना वाटते, मात्र ते प्रसिद्धी देण्याच्या लायकीचे आहेत असे मला वाटत नाही, त्यामुळेच मी यावर कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही असे फडणवीसांनी सांगत अबू आझमींच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच आझमी यांच्या या वक्तव्यावर भाजपसह इतर पक्षांनी Abu Azmi यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. हसन मुश्रीफ, विजय वडेट्टीवार, आनंद परांजपे, नितेश राणे, नरेश म्हस्के यांसारख्या विविध राजकीय नेत्यांनी Abu Azmi यांच्या या विधानाचे खंडन करत विरोध दर्शवला आहे.
त्यानंतर आता Abu Azmi यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून याबाबत जाहीर माफी मागितली आहे. ते म्हणाले, माझ्या वक्तव्यामुळे गैरसमज पसरवण्यात आले. माझे वक्तव्य तोडून मोडून दाखवले गेले. माझ्या वक्तव्यामुळे वारकरी संप्रदायाच्या भावनांना ठेच पोहोचली असेल तर मी माझे शब्द मागे घेतो आणि माफी मागतो. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा माझा हेतू कधीच नव्हता, असे आझमी यांनी म्हटले आहे. आझमी पुढे म्हणाले की, मी एक निष्ठावंत समाजवादी कार्यकर्ता आहे. मी नेहमीच प्रत्येक धर्म, संस्कृती, सुफी संत आणि त्यांच्या परंपरांचा आदर करतो. वारी परंपरेचे पालन करणाऱ्या सर्व वारकरी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करतो. वारीची परंपरा महाराष्ट्राच्या आंतरधर्मीय, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा अभिमानास्पद भाग आहे. मी पालखीचा उल्लेख फक्त मुस्लिम समुदायाविरुद्ध होणाऱ्या भेदभावाच्या आणि त्यांच्या हक्कांच्या संदर्भात केला होता. मी कोणत्याही प्रकारची तुलना केली नव्हती. माझा हेतू आणि माझी मागणी कोणत्याही प्रकारे अयोग्य नव्हती. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मी तसे म्हटले होते. अल्पसंख्याक समुदायाच्या मनात या देशात वेगवेगळे कायदे आहेत अशी भावना त्यांच्या मनात निर्माण होऊ नये हा माझा हेतू होता, अशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहे. आता वारी संदर्भातील अबू आझमींच्या वक्तव्यावर सामान्य जनता म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.